पाऊस, गाडी आणि बायको.
हा हा ते राहिलं. पाऊस, गाडी आणि बायको म्हणजे म्हणजे भले ते कोणाचे पण असू दे.
हं? बायको कोणाची पण.
जेवणात आणि जीवनात ठेचा खाल्ल्याशिवाय मजाच येत नाही. आहा, तुटलं रे त्याचं काळीज तुटलं.
पाहिजे तुम्हाला.
मला नारळ पाणी नाही लागत. स न विवी सप्रेम नमस्कार, विनंती विशेष सप्रेम नमस्कार तुम्हा सर्वांना. आणि विनंती आहे माझ्या बायकोची, ती पण विशेष म्हणजे जायचं होतं बारवी डॅमला. मी बोलतोय अजून बारवी डॅम भरला नाही, तर बायको बोलतोय बारवी डॅम भरलाय. तर याच्यावर लागली आमची चॅलेंज. तर आज बघू कोण जिंकतं ते. तुझं काय म्हणणं आहे, कोण जिंकेल असं तुला वाटतं?
भरलेला आहे, मी जिंकणार.
नाही भरला अजून, भरलेलाच नाही, कारण का कुठे तशी न्यूज आली नाहीये. तर आता आपण चाललोय बारवी डॅमला.
भरलेला आहे, बघा जाऊन.
बघू बघू.
हा चला, हजार रुपयाची लावा.
पाचशे पाचशे रुपयाची चॅलेंज. चल नको, माझ्याकडे तेवढे नाहीये, पाचशेच आहेत माझ्याकडे. पाचशे रुपयाची चॅलेंज लावून जर हारलो तर डायरेक्ट लमसम लॉस होईल ना.
हो.
तर आता डायरेक्ट आपण भेटू मध्ये ट्रॅव्हल करायचं इकडे तिकडे एक दोन काम आहेत, ती कामं संपवून आपण डायरेक्ट बारवी डॅमला जाऊ. या बायकांचं काही होऊ शकणार नाही, या बायकांचं काही होऊ शकणार नाही. उतरताना चढताना सगळ्यांच्या वेळी लिफ्टच पाहिजे तिला. अरे पायऱ्या दिल्या चांगल्या, उतराव्या चढाव्या, नाही काही नाही होणार या बायकांचं. आता येईल बघा, आता येईल आणि हसल.
मला बोललेली,
मी मी काही बोललो नाही, मी काही बोललो नाही, मी फक्त बोललो की आपण नाही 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 हे सगळं चुकीचं आहे.
मला बोललेली,
मी असं काही बोललो नाही. ती स्वतः लिफ्टने जाते, स्वतः लिफ्टने.
बोलली काही पण.
माझं काय असं काय आहे नाही. मस्त असा पाऊस पडतोय. पहिल्या गाडीत पेट्रोल टाकायचं होतं. अरे बघा काय चाललंय. ठीक आहे,
मला पण गरज आहे पेट्रोलची.
<laughs> आता चाललोय पेट्रोल पंपावर, बघू ना. घे थोडस,
हे पेट्रोल नाही, हे पेट्रोल
ती लवकर लवकर उरक, लय झाडू पिते.
पाहिजे तुम्हाला.
मला नारळ पाणी नाही लागत. आताच गाडीत पेट्रोल टाकलं, बायकोने पण नारळ पाणी प्यायले. आता बघू खाण्यापिण्याचं पुढे बघतो थोडस काय.
पावसाने मरून घातलं.
पाऊस एकदम मस्त असा पडतोय पाऊस, खूपच छान पाऊस पडतोय.
गोकुळ अष्टमी पासून कंटिन्यू चालू आहे पाऊस.
मुळगाव त्या साईडला जर त्याने मुळगावचा वडापाव नाही खाल्ला तर हा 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 काय मजाच नाही त्याच्या लाईफ मध्ये.
नदीला पाणी आलेलं आहे, तर उद्यापर्यंत भरेल.
पाऊस, गाडी, हा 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 मजाच वेगळी.
पाऊस, गाडी आणि बायको.
हा हा ते राहिलं. पाऊस, गाडी आणि बायको म्हणजे म्हणजे भले ती कोणाची पण असू दे.
मग बायको कोणाची पण. तिकडे बघा.
अरे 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 तुटलं रे, त्याचं काळीज तुटलं. खतरनाक पाऊस आहे, खतरनाक. माझी तर इच्छा नव्हती जायची, पण पैसे सगळे तिने दिले जायचे, तर जायला लागतच. बायकोच्या इच्छेपुढे काय आहे का? काहीच नाहीये. मित्रांनो, तुम्ही क्लायमेट बघू शकता किती मस्त झालंय आणि मुळगावचं मंदिर सुद्धा. आ हा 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 वा, मजा आली फिरून आज. आम्ही आता मुळगावला आहोत. मुळगावला म्हणजे पाऊस एवढा आहे ना की आम्हाला बदलापूरवरून मुळगावला इथे यायलाच कमीत कमी अर्धा ते पाऊण तास गेलाय. एक तर गाडीवर, त्यामुळे पाऊस एवढा, थंडी वाजते. आणि मी एक वाक्य वाचलं आता जस्ट. आम्ही एका हॉटेलमध्ये आलो, जय मल्हार म्हणून हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आलो आणि तुम्हाला एक वाक्य दाखवतो. जेवणात आणि जीवनात ठेचा खाल्ल्याशिवाय मजाच येत नाही. आहा, तू इथे दुसऱ्यांदा आलीस, ठीक आहे. आता ही आपली दुसरी वेळ आहे ह्या हॉटेलला यायची. तुला इथे सगळ्यात जास्त काय आवडतं?
थालीपीठ, मिसळ पण छान लागते.
ए ऐक ना, या ब्लॉग नाही, हा खा बाई तू.
दोन्ही पण खाणार मी.
या ब्लॉग मध्ये ना असं दिसतंय तुम्हाला की थरथर थरथर कापतोय, ते मी हलतोय अक्षरशः, एवढी थंडी वाजते.
थंडी वाजते खूप.
आता झालंय जेवण, मस्तपैकी मिसळ खाल्लं आणि थालीपीठ. थालीपीठ तिला सगळ्यात जास्त आवडतं. तिने थालीपीठ खाल्लं, मी मिसळ खाल्लं. माझ्या मिसळमधला एखाद पाव तिने पण खाल्लं. पाऊस थोडासा कमी झालाय, पण मला वाटत नाही पुढे पाऊस कमी असेल म्हणून. आता एक पंधरा ते वीस मिनिटात बारवी डॅमच्या इथे पोहोचू. म्हणजे आम्ही पुढून जाणार नाही, मुळगावच्या इथून एक लेफ्ट टर्न जातो. लेफ्ट टर्न मारून डायरेक्टली त्या आतमधल्या गावातून, असं कुठेतरी त्या असनोली साईडच्या गावातून आम्ही डायरेक्ट आम्ही बारवी डॅमच्या इथे नेऊ. आता मी डायरेक्ट तिकडे जाऊनच कॅमेरा चालू करतो, कारण का माझी तर हिंमत नाही होत आहे गाडीवर चालवता, गाडी चालवता चालवता मोबाईल पकडायची. आता खूपच थंडी वाजते.
आता आम्ही पोहोचलोय बारवी डॅमला. मी दाखवतो तुम्हाला. आणि मी बहुतेक बहुतेक चॅलेंज हारलोय.
बहुतेक नाही, हरलेच आहे.
मित्रांनो, पाऊस खूप आहे, खूप म्हणजे खूपच.
तुफान.
मित्रांनो, इथून तर खरंच घरी जायची इच्छा नाहीये, कारण का घरी गेले तर पैसे द्यायला लागतील.
घरी गेले तर पैसे पण द्यायला लागणारच आहे.
बघू. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझे पाचशे रुपये गेलेले आहेत. आम्ही आत्ताच घरी आलोय, खूप भिजलोय, थंडी वाजते खूप. आणि भेटूयात पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हिचं पुढचं चॅलेंज काय असेल ते मी तुम्हाला ब्लॉग मध्ये, पुढच्या ब्लॉग मध्ये नक्की सांगतो. तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.